नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये आपले ओले मटार तर भरपूर येतात आणि स्वस्तसुद्धा असतात. तर आज आपण मस्तपैकी असे ओल्या मटारचे पॅटीस बनवणार आहोत. खूप टेस्टी बनतात हे पॅटीस आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची. तर इथे मी पॅटीस बनवलेले आहेत. बघा, छान असे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. तुम्हाला जो पाहिजे त्या आकारामध्ये बनवू शकता. तर आता कसे बनवायचे आपले हे पॅटीस ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी ओले मटार घेतलेले आहेत, उकडवून घेतलेले आहेत. चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. आणि उकडवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. अजून काही भाज्या वगैरे हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अर्धा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर बटाटासुद्धा चांगला आपल्याला त्याच्यामध्ये कुस्करून घ्यायचा आहे. आणि बटाटा घेतल्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट जी आहे ती घेतलेली आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि इथे बेसन घ्यायचं आहे. तर इथे आपल्या बेसन जसं लागेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. मी इथे 2 चमचे घेतले. त्यानंतर धना पावडर, लाल तिखट घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, हिंग घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी हळद घातलेली आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आणि इथे चीज क्यूब घेतलेला आहे एक. आपण त्याच्यामध्ये चीज क्यूब घातल्यानं खूप छान अशी टेस्ट येते आपल्या पॅटीसला आणि मुलं तर फार आवडीने खातात. तर आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वगैरे काही वापर करायची गरज नाही आपल्याला. आपला बटाटा आणि चीजमध्ये छान असं आपलं बॅटर तयार होतं. तर इथे बघा, आपलं बॅटर मस्त असं तयार करून घेतलेलं आहे मी. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण करू शकतो. हार्ट शेप पाहिजे, कोणताही शेप जो पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही हे पॅटी बनवून घ्या. मुलांना टिफिनला वगैरे सुद्धा आपण हे देऊ शकतो. मुलंसुद्धा फार आवडीने खातात. किंवा आपण हे अशा प्रकारे पॅटी बनवून फ्रीजरमध्ये ठेवू शकतो आणि मुलांना हवं असेल तर देऊ शकतो. तर इथे आपले बघा पॅटी तयार झालेले आहेत. आणि आता आपण इथे रवा घेतलेला आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम घेतला तरीसुद्धा चालेल, पण रवा आपल्या घरी असतो त्यामुळे रव्यामध्ये सुद्धा आपले हे पॅटी तळले ना खूप छान लागतात. तर इथे आपले सर्व पॅटी अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला तळताना पटकन तळता येतात. तर तेल जे आहे ते मी आधीच तापत ठेवलेलं आहे आणि आपले पॅटीसुद्धा सगळे मी इथे अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपले पॅटी जे आहेत ते आपण सोडून घेऊयात. छान असं रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना मीडियम गॅसवरती शेकवून घ्यायचं आहे. झटपट अशी आपली ही रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. मुलांना नाश्त्याला वगैरे द्यायचं असेल, कधी काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर आता वाटाणेसुद्धा स्वस्त आहेत, तर मग तुम्ही मुलांना हे देऊ शकता.
छान टेस्टी असे हे आपले पॅटी तयार होतात. तर इथे बघा मस्त असा रंग आलेला आहे आपल्या पॅटीला. बघा छान असं कलर आलं आहे. तर याचा अर्थ आपले ही पॅटी तयार झालेले आहेत. तर आपण आता ते सुद्धा काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे पॅटी आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तशा तळून घ्यायचे नसतील तर तुम्ही टिक्की बनवून हाफ फ्रायसुद्धा त्यांना शेकवू शकता. तर इथे आता आपले पॅटी जे आहेत सगळे ते तयार झालेले आहेत. इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. इथे बघा मस्त असे आपले पॅटी तयार आहेत. तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता. नुसते खायलासुद्धा हे पॅटी आपले खूप छान लागतात. जर पाहिजे सॉस बरोबर वगैरे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा आपण हे पटकन बनवून देऊ शकतो. तयार करून ठेवलेले असले की पटकन बनवता येतात आणि मुलंसुद्धा फार आवडीने एन्जॉय करतात. त्या पद्धतीने आपण पॅटी काही असं वेगळं टिक्की वगैरे बनवून दिलं तर अगदी साधी सोपी आपली ही रेसिपी आहे. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला मटार पॅटीचा हे कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की बनवून बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.